हिंगोलीच्या कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर इथं पंतप्रधान किसान सन्मान निधी वितरण सोहळ्याच्या ऑनलाईन प्रक्षेपणानिमित्त केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीमध्ये हिंगोलीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देशातील अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडनं पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये वितरण केले जातात. हिंगोलीच्या कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर इथं प्रधानमंत्री यांच्या हस्ते शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा हप्ता वितरण करण्यात आला. यावेळी या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील किसान सन्मान निधी योजनेत पात्र शेतकऱ्यांची ऑनलाईन संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री रक्षा खडसे या हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या. हिंगोली जिल्ह्यातील कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर इथं प्रधानमंत्री यांच्या हस्ते किसान सन्मान योजनेचा हप्ता वितरित करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार गजानन घुगे, डॉक्टर पी पी शेळके, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, तहसीलदार सुरेखा नांदे, भाजपा युवा मोर्चा श्रीकांत पाटील, जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण आदींची यावेळी उपस्थिती होती.
हस्ते सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांच्या समोर त्यांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांनी अनावरण केलेलं आहे. आपल्या हिंगोली जिल्ह्याचा जर आढावा घेतला आणि MAHARASHTRAत जवळपास नव्वद लाख लाभार्थी आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार लाभार्थी इथे आहे की त्यांच्या खात्यावर या पी एम सन्मान योजनेचे पैसे गेलेले आहे. ही योजना अतिशय खूप चांगली आहे, मागच्या काळापासून सुरू आहे आणि आता त्याच्यामध्ये मागच्या वर्षी राज्य सरकारने सुद्धा याच्यामध्ये निर्णय घेऊन राज्य सरकारचे सुद्धा सहा हजार यामध्ये वाढवलेले आहे.
शासकीय कार्यक्रम संपला, पण आता तुम्ही लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाला भेट देणार आहात का? कारण पंकजा मुंडे गेलेले आहेत, धनंजय.
बघा, हा तुम्ही मला सकाळी विचार प्रश्न विचारला, हा माझ्या जो आहे हा पॉलिटिकल कोणता प्रोग्राम नाही, शासकीय प्रोग्राम आहे. आणि आता मला इथे वाजले आहे सहा, निघता निघता सात आणि लगेच मला दिल्लीला निघायचं आहे.
माने साहेबांनी एक मागणी.
बघ बघा, मी हेच सांगेल तुम्हाला, जे काही निर्णय आहे पॉलिटिकली नक्कीच आमचे नेते या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालताय. आदरणीय देवेंद्रजी असतील, या सगळ्या गोष्टींना हाताळण्यासाठी ते सक्षम आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे योग्य तो न्याय ह्या सगळ्या.
N T V news Marathi, Hingoli.